नमस्कार मंडळी, श्री हनुमान विद्यालय पळशी 8वी ब चे विद्यार्थी सादर करीत आहेत प्रबोधन पथनाट्य आमचे आरोग्य आमच्या हातात.
अहो काका, मामा, मावशी, ताई, नेहमीच काय हो तुमची घाई? कामे ठेवा बाजूला हो, या की नाटक बघायला. या की नाटक बघायला हो, या की नाटक बघायला.
Good morning, please sit down. चला विद्यार्थ्यांना, सर्वांनी विद्यालयाची पुस्तके वर काढा व पेज नंबर 101 वर या.
ए अरे, चल की वडापाव खायला.
नाही, नको. आणि सांगितलं आहे, बाहेरचं काहीच नाही.
अरे, तसं काय नसतं.
नाही, नको, माझ्याकडे पैसे नाहीत.
अरे, मी आहे की. आता दोन वडापाव द्या.
थांबा थांबा, हे तुम्ही काय करताय?
आम्ही वडापाव खातो.
वडापाव खाऊ नका, हे झाकून ठेवले नाही, उघड्यावरच आहे.
ए चल, तू मला नको शिकू. तुला पाहिजे असेल तर तुलाही घेऊन देतो.
मॅडमने काय सांगितलं आहे? उघड्यावरचा पदार्थ खाल्ला की आपण आजार पडतो.
ए, तू नुकतं बाजून का देवा फटका ठेव.
दिवस दुसरा. Good morning, please sit down. Malhari आणि दत्ता कुठे आहेत? का आजार आहेत? म्हणून विद्यार्थ्यांना, आपण जर उघड्यावरचा पदार्थ खाल्ला तर आपल्याला कावीळ, पोटदुखी, डायरिया यासारखे आजार होऊ शकतात. म्हणून आपण उघड्यावरचे पदार्थ खायचे नाहीत.
एवढं पाणी? ओ पाटलीन ताई, बाहेर या.
आले आले. काय म्हणताय पळताई?
बघा, तुमचं पाणी आमच्या घरात किती आलंय.
हे आमचं नाही, तुमचं आहे.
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 तुमचं आहे. भक्ती, तिथल्या विटा उचल आणि ते मार.
श्रद्धा, लाव.
दिवस तिसरा.
आईला या विटा कोणी लावलं तिथं? अ पाटलीन ताई, पळताय, बाहेर या. या विटा कोणी लावल्या तिथं? का म्हण लावल्यात?
त्यांचं पाणी येत आहे म्हणून. त्यांचं पाणी येत आहे म्हणून.
तुमचं येतंय.
तुमचं येत आहे.
तुमचं येतंय.
अ थांबा थांबा, भांडू नका. तुम्ही पाणी अडवलं, पाण्याचा डबका झालं, त्यात मच्छर अंडी घालत्यात.
कोणती मच्छर?
मलेरियाची मच्छर, डेंग्यूची मच्छर.
मलेरिया, डेंग्यू.
हो हो.
एनाफिलस मादी मच्छर व एडिस इजिप्ती.
आई इकडे.
काय बाळा?
आई, मच्छर अगरबत्ती लावून आमच्या शाळेत सांगितलं आहे की मच्छर चावल्याने वेगवेगळे आजार होतात.
बरं बाळा, लावूया. हो, रात्र झाली की मग.
बर आई. डेंग्यूचा मच्छर हा संध्याकाळी
दिवस चौथा.
काय झालंय?
कालपर्यंत चांगली होती, सकाळपासून ताप येतोय जातोय, डोकं दुखतंय, अंग दुखतंय, पोट दुखतंय, अंगावरचे चट्टे सुद्धा आलेत.
डोळे पण खूप दुखताय.
अच्छा, ही तर सर्व डेंग्यूची लक्षणं आहेत. तिचं रक्त आम्हाला तपासणीसाठी द्या.
डेंग्यू हा तर मच्छर चावल्यामुळे होतो ना?
हो, एडिस इजिप्ती मच्छर.
रात्री तर मी मच्छरांच्या अगरबत्ती लावली होती.
डेंग्यूचा मच्छर हा जास्तीत जास्त संध्याकाळी व सकाळीच चावतो.
पाणी साठवण्याची सर्व उपकरणे वेळोवेळी आतून स्वच्छ करून नीट झाकून ठेवा.
सांडपाण्याच्या ठिकाणी नियमितपणे स्वच्छता करा.
भांड्यात पाणी साचून ठेवू नये.
लहान मुलांना पूर्ण कपडे घालावे, त्यांना मच्छरदाणीत झोपवून ठेवा.
कोणत्याही तापाकडे दुर्लक्ष करू नका.
Scout, clap, go.